आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एसटी मधून आरक्षण दिलंच पाहिजे. एसटी मधून आरक्षण एसटी मधून एसटी प्रवर्गामधून आरक्षण मध्ये आरक्षण मिळालंच पाहिजे. सेवालाल महाराज की जय, सेवालाल महाराज की जय.
काही दिवसापूर्वी मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनात मुंबई येथील आझाद मैदानामध्ये मराठा समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात आलं होतं. त्या आंदोलनाला यश आलं असून त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारच्या वतीने हैदराबाद गॅजेट व सातारा गॅजेट लागू करण्यात आले आहे. त्याच त्यानंतर एक मोठा मुद्दा उपस्थित झालेला आहे की बंजारा समाजाला सुद्धा एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे. त्या गॅजेटमध्ये तशा उल्लेख देखील आहे. असा या ठिकाणाच्या माध्यमातून मागणी समोर येत आहे. आपल्यासोबत बंजारा समाजातील काही बांधव जोडलेले आहेत. काय नेमकी मागणी आहे आणि मुद्दा काय काय उपस्थित केलेला
आमची मागणी आहे की जे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार जे मागणीनुसार जे बंजारा समाजाला मराठा समाजाला जे हैदराबाद गॅजेटनुसार कुणबी नोंद कुण कुणबी प्रमाणपत्र जे देण्यात आले, त्याचप्रमाणे बंजारा समाज हा तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या राज्यामध्ये एस टी या प्रवर्गामध्ये आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील तमाम बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये घेण्यात यावं व आरक्षण देण्यात यावं व त्याप्रमाणे बंजारा समाजाला जे जे मागण्या आहेत ते महाराष्ट्राने त्वरित पूर्ण करण्यात यावं व त्यानुसार बंजारा समाजाला जे बी बीडमध्ये उद्या जे मेळावा घेण्यात येणार आहे त्या मेळाव्याला तांड्यातून भरपूर या अशा प्रत्येक तांड्यातून तीस ते चाळीस लोक जाणार आहेत. त्याप्रमाणे प्रत्येक तांड्यातून चाळीस ते पन्नास लोक जावेत ही नम्र विनंती व त्या आरक्षणाला जास्तीत जास्त उपस्थित राहावे उपस्थित राहावे ही स- समस्त बंजारा बांधवाकडून भावना व्यक्त करतो.
आहे? काय सांगाल, उद्याच्याला बीड जिल्ह्यामध्ये मोठी बैठक होणार आहे, काय मागणी आहे नेमकं? बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात जाण्याची ही नवीन मागणी सुरू झालेली, या मागचं काय कारण असेल?
प्रथमतः या महाराष्ट्रातले आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, संत सेवालाल महाराज आणि आमच्या बंजारा समाजाचे हृदयस्थान वसंतराव नाईक साहेबांना अभिवादन करतो. मित्रांनो, बंजारा समाजाची एवढी बिकट परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये की जी दलितांची गेल्या कित्येक वर्षी पंचवीस ते म्हणजे स्वातंत्र्य काळामध्ये होती त्याच्यापेक्षा बिकट परिस्थिती आता स्वातंत्र्य मिळाल्यापासून आज बंजारा समाज तीन तीन कोस ग्रामपंचायतच्या लांब आहे. त्याच्यानंतर बंजारा समाजाच्या विकासापासून दूर राहिलाय. आज सुद्धा बंजारा समाज तांडा चांडा सोडून ऊसतोड कामगार करतोय.
आज सुद्धा बंजारा समाजाचे मुलं असुशिक्ष म्हणजे शिक्षणापासून वंचित आहेत. अशा विविध आजपर्यंत स्वातंत्र्य जसा भेटलाय भारताला तेव्हापासून बंजारा समाजाला खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य भेटला नाही. आणि त्याच्यामुळं जर बंजारा समाजाचा विकास करायचा असेल तर आपल्याला बंजारा समाजाच्या येणाऱ्या पिढीला एस टी आरक्षणातून जर आरक्षण जर महाराष्ट्राने दिलं, जसं की दिल्लीमध्ये एस सी समाज एस सी मध्ये आहे, इकडे उत्तर प्रदेशमध्ये बत्तीस टक्के एस सी समाजामध्ये बंजारा समाजाला आरक्षण आहे, इकडे आंध्रामध्ये एस सी समाजामध्ये आरक्षण आहे, कर्नाटकमध्ये एस टी आहे. तर जवळपास देशातल्या अर्ध्या राज्यामध्ये बंजारा समाज हा एस टी समाज एस टी मध्ये आहे आणि तिथं त्या समाजाला सगळ्यात मोठं प्राधान्य तीस बत्तीस सत्तावीस टक्के आरक्षण आहे साहेब. मग महाराष्ट्रानेच या बंजारा समाजावर अन्याय का करावा ही अपेक्षा संपूर्ण महाराष्ट्रातल्या बंजारा समाजाची या सरकारकडे आहे. आदरणीय बंज
या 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 माध्यमातून एक गोष्ट असं आता तुमच्या बोलण्यातून असं समजण्यात येत आहे की ज्यावेळेस मनोजदादा जरांगे पाटील यांचं आंदोलन मुंबई येथील आझाद मैदानात सुरू होतं त्यावेळेस काही गॅझेटियर अभ्यासक, हैदराबाद गॅझेटियर असेल किंवा सातारा गॅझेटियर असेल, त्याचे अभ्यासक जे पुढे येऊन सांगत होते की मराठा समाज हे कुणबी नोंद आहे त्याच्यावर आणि मराठा हेच कुणबी आहेत, त्या तो अभ्यास करत असताना कुठेतरी त्यांच्या निदर्शनास आलं नाही का बंजारा असेल, कैकाडे असेल किंवा वडार समाज असतील हे इतर ठिकाणी एस टी प्रवर्गात आहेत, असं निदर्शनास आलं नसेल का? त्यांच्याकडून असं समोर का आणलं गेलं नाही?
बरोबर आहे तुमचं म्हणणं, कारण की माहित आहे का आम्हाला बी तीच अपेक्षा होती, जसे की तुम्ही आम्हाला प्रश्न विचारलं तीच अपेक्षा होती की आम्हाला सुद्धा ज्यावेळेस हैदराबाद गॅजेट असो, सातारा गॅजेट असो, याच्यामध्ये सुद्धा बंजारा समाजाचा उल्लेख आहे आणि त्याच पद्धतीने जी समिती मराठा उपसमिती अभ्यास करीत होती त्याचप्रमाणे आमचा सुद्धा बंजारा समाजाचा त्यावेळेस अभ्यास केला असता तर त्याच वेळेसचा जी आर मध्ये बंजारा समाज हा एस टी प्रवर्गात आला असं घोषित आदरणीय देवेंद्र फडणवीसनी त्याच दिवशी केली असती. पण या सरकारला आमचं आरक्षण किंवा कुठला बी विकास करायचा नाही किंवा मतदान पाहिजे. आजपर्यंत बंजारा समाज ओबीसीचं एनडीए म्हणणाऱ्या लोकांना डीएनए सॉरी डीएनए म्हणणाऱ्या लोकांना मतदान केले. आज सुद्धा बंजारा समाजाने या महाराष्ट्रामध्ये वीस ते पंचवीस वर्ष राज्य करून सुद्धा आज वंचित आहे. म्हणजे बंजारा समाज काही वर्ष असा होता की वरून पाणी प्यायची व्यवस्था होती, तरी यांना आजपर्यंत कुठलाच न्याय भेटला नाही. आणि खऱ्या अर्थाने आज मी सांगतो ऐंशी ते नव्वद टक्के आमचे सुशिक्षित बेरोजगार ऊस तोडायलेत आणि नोकरीपासून वंचित आहेत. जर नोकरीला गेलं तर आरक्षणाचा मुद्दा मध्ये येतो. म्हणून माझी कळ शासनाला कळकळीची विनंती आहे की या बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण द्यावं आणि आम्हाला बंजारा समाजाला न्याय द्यावा, हीच या शासनाकडून अपेक्षा आहे.
आपल्यासोबत काही महिला सुद्धा जोडलेल्या आहेत. काय नेमकी मागणी काय? आता हे तुम्ही ऐकलं असेल की एस टी मध्ये घ्या अशी मागणी समोर येत आहे आणि उद्याच्याला त्या बीड मध्ये मोर्चा आहे, तुम्ही जाणार का?
हो, जाणार.
काय मागणी कशी असणार आहे? आज तुम्ही तंड्यामध्ये राहतायत, या ठिकाणच्या अडचणी काय असतात?
अडचणी काय आमच्या लेकराला काय नाही, काय अडचणी आहे ते एस टी खातात म्हणा लागले, ते द्या आम्हाला.
बर
हा, हे आरक्षण द्या आमच्या लेकाला.
बर आरक्षण मिळाल्यावर काय होईल असं वाटतं?
हा, काय तरी आमचं होईन की काय तरी लेकराचं नोकरी हे लागन की त्याच्यात.
बर, आता सध्या तुमचे लेकरं जे आहेत ते ऊसतोडीला जातात, आरक्षण मिळाल्यावर त्यांना नोकरी भेटेल असं वाटतं?
हा, भेटलं ना हो, शिकायला लागलेत आता थोडे उसाला काय शिकायला लागलेत काय, आणि मग ते काय तरी होईन की उली तरी लेकराचं म्हणून वाटतंय ना आम्हाला.
बर बरं, उद्याच्याला बीडला मोर्चा होणार आहे, बैठक होणार आहे, तुम्ही जाणार आहात का आणि दुसऱ्याला घेऊन जाणार?
हो, जाणार आहात, जाणार आहात.
दुसऱ्याला नेणार आहे?
दुसऱ्या बी आम्ही बी जाऊ, सगळेच जाऊ.
बर,
हो.
आपल्यासोबत वसंतराव राठोड जोडलेले आहेत. काय या ठिकाणी तुमच्या तंड्यामध्ये मी आलो, अनेक मुद्दे उपस्थित झाले. उद्याच्याला बीडला सुद्धा मोठी बैठक आहे, एस टी प्रवर्गातून मागणी होत आहे हैदराबाद गॅजेट लागू करण्यासाठी, सातारा गॅजेट लागू करण्यासाठी. काय तुमची मागणी असणार आहे, काय म्हणणार?
माझी मागणी अशी आहे, समाजाची मागणी अशी आहे की जेणेकरून आपल्या मराठवाड्यातले मधले जे काय जिल्हे आहेत तर आधी हे आंध्रामध्ये होते आणि आंध्रा असेल, मराठवाडा असेल, महाराष्ट्र असेल, पूर्ण राज्यामधले जे बी राज्य असते ह्या भारत देशाच्या बाहेर बी जे काही आमची समाज असेल, आमची बोली भाषा एक आहे, खाणं पिणं एक आहे, आमचं दैवत एक आहे सेवालाल महाराज. आणि
फोन कर तरी कोण तर बोले.
जेणेकरून आज बी समजा आम्ही जे मराठवाड्यामधले हे जिल्हे आहेत आपले, तर हे अगोदर हैदराबाद ह्याच्यामध्ये होते राजधानीमध्ये, तर त्याच्या मागलचा उद्देश असा आहे की त्या तिकडच्या आमच्या जे काय आमचा समाज आहे तर आमचं बेटी रोटी व्यवहार आहे, खाणं पिणं एक आहे, आमचं संस्कृती जी असते आमच्या समाजामध्ये ती संस्कृती एक आहे. त्यांना एस टी मध्ये आम्हाला व्हीजेएनटी मध्ये टाकलेलं आहे. इकडं ज्या टायमाला आपलं हे इकडं हे तोडलं गेलं त्या टायमाला मराठा मराठवाडा मुक्ती संग्राम त्या टायमापासून आम्ही इकडं व्हीजेएनटी मध्ये आलो.
मराठवाडा मुक्ती संग्राम
आमचे सगळे सोयरे, आमचे भावकी तिकडं, आमचे पाहुणे रावळे ते एस टी मध्ये आहेत. एस टीचं असं आहे की आता उद्याच्याला आता हे गावापासून कित्येक दोन दोन तीन तीन किलोमीटरवर, चार किलोमीटरवर वाडी वस्ती तंडावर मा दरी खोरी डोंगरात राहणारा समाज आहे. आणि ह्या समाजाला शिक्षणाची सोय नसल्यामुळं, शिक्षण नाही झाल्यामुळं मग ते शिक्षणापासून नोकरीपासून काही वंचित राहतात लेकरं. मग हे जर समजा एस टी मध्ये आरक्षण जर दिलं शासनानं तर ह्या लोकांना ह्या मुलांना पुढच्या पिढींना त्या आरक्षणाचा फायदा होईल आणि मग ते कुठतरी समाजामध्ये सुधारण्याची संधी भेटेल, ही अशी आमची अपेक्षा आहे.
उद्याच्याला बीडला मोठी बैठक होणार आहे बंजारा समाजाची. तुम्ही तुमच्या समाजाला काय आवाहन करणार आहेत आणि त्या ठिकाणी उपस्थित राहण्यासाठी काय मार्गदर्शन करणार?
बंजारा समाजाला एकच आव्हान आहे, समस्त बंजारा समाज बीड जिल्हा, तर हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये, बीड जिल्हाच म्हणून नाही पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आता आमचं दोन तीन दिवसापासून नियोजन, आम्ही बीड जिल्ह्याचं बैठकीचं नियोजन करतो. तर उद्या आठ तारखेला समाजाला एकच आव्हान आहे की प्रत्येक तांड्यातून ही मीटिंग आहे. मीटिंगच्या नंतर आम्ही ठरविणार आहे जिल्ह्याची मीटिंग घेऊन जिल्हा कमिटी, नंतर तालुक्यावरची कमिटी, तालुक्याच्या कमिटीच्या नंतर पुन्हा मग पुढची मा रूपरेषा काय ठरवायची, त्याच्यामध्ये आपल्याला बसून शिनी काय म्हणजे मुद्दे ठरवायचे, काय घ्यायचे, समजायचे विचाराने हे येणार आहे. तरी पण मीटिंगलाच प्रत्येक तांड्यातून एक एक गाड्या तर अशा जाणार आहे असं समजायचं आमचं ठरलंय.
किती लोक उपस्थित राहतील ही अपेक्षा आहे बैठकीसाठी संपूर्ण जिल्ह्यातून?
तरी तीन एक हजार असतील, तीन तीन चार हजार होते मीटिंगला.
आपल्यासोबत चिमुकली सुद्धा जोडलेली. काय नाव आहे बेटा तुझं?
सृष्टी युवराज चव्हाण.
तू आता हे बऱ्याच जणांना बोललेलं ऐकलंस. कितवीला आहेस तू?
तिसरीला.
तिसरीला. कुठल्या शाळेत आहे बेटा?
गुरुकुल पब्लिक स्कूल बीड.
बर, ते सगळे म्हणजे एस टी मध्ये एस टी प्रवर्गात आरक्षण पाहिजे, कशासाठी पाहिजे, काय तुला किती पुढे होऊन काय शिकायचंय आणि त्यासाठी आरक्षण लागणार आहे का?
हो.
बर, काय शिक्षण काय करायचंय तुला पुढे
बंजारा समाजाला एस टी प्रवर प्र प्रवर्गातून समाविष्ट करण्याची मागणी.
प्रवर्गातून? बर, म्हणजे एस टी प्रवर्गातून तुला समाविष्ट केल्यावर तुला चांगल्या प्रकारची नोकरी भेटल, चांगल्या पदाची नोकरी भेटल ही अपेक्षा आहे, बरोबर?
हो.
उद्याच्याला जी बैठक होणार आहे त्या बैठकीसाठी जिल्हाभरातील तांड्यावरून मोठ्या संख्येने बंजारा समाज येणार आहे, त्यांना तुमच्या भाषेमध्ये कसं आवाहन करणार तुम्ही?
आमच्या भाषेमध्ये सालिमेन जय सेवालाल सवार आठ तारखेनं हो आठ तारखेनं सवार आपले बीड जिल्ह्यावर मीटिंग आहे सारू समस्त बंजारा समाजानं मग हानू एक आवाहन करूचू, विनंती करूचू की सौभाग्य लॉन्स पांगरी रोड बीड आता कार्यक्रम आपल्या मीटिंग नियोजन चालू छ आणि नियोजन छ आणि व कार्यक्रम नियोजन टाइम छ साडे अकरा वाजता. तो सालीम समाजन मार हात जोडून विनंतीच आरक्षण सारू आपल्याला मुद्दो उपस्थित करे सारू आपल्याला सालिमेर विचारे माहिती मार्ग काढे सारू हाई पेल मीटिंग छ. ये मीटिंग आहे ना सालीम तांडो तांडे ती मार पूर्ण गोर भाईन विनंतीचं की सालीम हे नाळू सवार आपले सालिमेर विचार ती सालिमेरे समाजेरे माहिती कोई संघटना छे केरी काय आवत हाई छे जा सर्व सर्व समाज बांधव म्हणजे बंजारा सरसगट समाज बांधव येणू ना कळकळेर विनंतीचं की आपल्याला यार माध्यम माहिती आपल्याला सालीम हेताणी सवार होत बेसन आंगेर आपण जे काय आरक्षण मुद्दे पर आपल्या लढाई लढेरच, आरक्षण मुद्दे पर आपल्या रस्ता उतरेरच, आरक्षण मुद्दे पर आपल्याला शासनासमोर मागणी करेरच, तो हे मागणी सारू आपल्याला सालीमेर विचार ती आपले नांग्या रणभूमी ठेराज हाई मग सालीमेनं विनंती करू छु शहेन आपण मीटिंग आणू आणि हजर येऊ आणि सालीमेर विचार सुचावू आतरी अपेक्षा करू आणि मग थांबू. जय शिवराय.
ह्या ह्या होत्या बंजारा समाजातील तांड्या वस्तीवरील अ, भावना. या ठिकाणी आपण उपस्थित झालोत. काल अ, दो- चार दिवसापूर्वीच माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर त्यांना अ, जो शासन निर्णय देण्यात आला, हैदराबाद गॅजेट लागू केलं, त्यानंतर एक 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 मागणी आता समोर येत आहे. त्याच माध्यमातून आज बंजारा समाजाचा अ, पूर्ण समाज बांधव रस्त्यावर उतरत आहे. त्यांना एस टी प्रवर्गातून आरक्षण द्यावं, त्यांना एस टी प्रवर्ग लागू करावा या मागणीसाठी ते उद्या बीडला अ, मोठी बैठक घेण्यात घेण्यात येणार आहे. कॅमेरामॅनसह मी अशोक गलांडे, माऊली न्यूज नेटवर्क, सिरसाळा, बीड.
सेवालाल महाराज की जय. सेवालाल महाराज की जय.